फुलंब्री तालुक्यातील पाल येथे सुरू असलेल्या उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी येथे महिला सरपंचाच्या सासऱ्यांनी उपोषणस्थळी असलेल्या ग्रामस्थांना शिवीगाळ करून उपोषणाला गालबोट लावण्याचा प्रयत्न केला होता. याबाबत ग्रामस्थांच्या वतीने तक्रार नोंदवण्यात आली. यानंतर गटविकास अधिकाऱ्यांनी 20 तारखेपर्यंत चौकशी करून कारवाई करणार असल्याचे पत्र दिल्याने उपोषण स्थगित करण्यात आले.
फुलंब्री तालुक्यातील मालोदेवाडी तसेच विविध गावातील पाणंद रस्ते, तांडा वस्ती रस्ता, ड्रेनेज लाईन यासह विविध कामांमध्ये झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करण्यात यावी यासाठी 2 ऑक्टोबर रोजी पाल येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात उपोषण सुरू करण्यात आले होते. मात्र या उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी रात्री 10:30 वाजेच्या सुमारास पाल येथील महिला सरपंच यांच्या सासऱ्यांनी उपोषणाला बसलेल्या संतोष जाधव आणि उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आलेल्या ग्रामस्थांना नशेच्या अवस्थेमध्ये शिवीगाळ केली तसेच जीवे मारण्याची धमकी दिली असून या घटनेचा ग्रामस्थांनी जाहीर निषेध नोंदवला असून या घटनेची माहिती फुलंब्री पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय सहाने यांना दिली. यानंतर त्यांनी उपोषणस्थळी भेट दिली असता ग्रामस्थांनी आक्रमक भूमिका मांडली. यानंतर सायंकाळी 4 वाजेदरम्यान गटविकास अधिकारी उषा मोरे यांनी उपोषणस्थळी भेट देत 20 ऑक्टोबरपर्यंत या प्रकरणी चौकशी करून कारवाई करणार असल्याचं पत्र दिल्यानंतर हे उपोषण स्थगित करण्यात आले.
आज आपण आहोत फुलंब्री तालुक्यातील पाल या गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराज या चौकामध्ये, ज्यात छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना करताना शेतकऱ्याच्या काडीलाही धक्का लागू देणार नाही अशी संकल्पना स्थापून स्वराज्य स्थापन केलं होतं. आज त्या छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याजवळ आमरण उपोषण करण्याची वेळ एका सत्ताधारी पक्षाच्या कार्यकर्त्यावर आलेली आहे आणि हेच जाणून घेण्यासाठी आज MCN या ठिकाणी आलेलं आहे. पाहूया त्यांच्या प्रतिक्रिया.
पालच्या जे पालन रस्त्याच्या संदर्भामध्ये आपण वेळोवेळी गट विकास अधिकाऱ्यांना निवेदनं दिली आणि त्या संदर्भात आपण आमरण उपोषणाचाही त्यांना 25 तारखेला निवेदन दिलं, परंतु त्यांनी कुठली शहानिशा न करता याच्यावर कुठल्या गुत्तेदार असेल, इंजिनियर असेल, संबंधित लोकांची पाहणी न करता आपल्याला येऊन सांगता येते की बाबा हे वापस घ्या, असं करा, आम्हाला 4-5 दिवस द्या. आम्ही पूर्वी त्यांना 3 महिने दिले, त्यातही त्यांच्याकडून काही हे झालं नाही. नंतर आपण 2 ऑक्टोंबरला महात्मा गांधी जयंतीच्या दिवशी उपोषणाला बसलोच आणि उपोषण चालू असताना या उपोषणाला कुठंतरी गालबोट लागावं असं रात्री कृत्य झालं. सरपंचाचे जे सासरे ज्ञानेश्वर छगन पाटील जाधव यांनी मोठ्या याच्यात म्हणजे शिवीगाळ केली आणि त्यानंतर ज्या फुलंब्री तालुक्यात पण काही ठराविक गुत्तेदारांनी भ्रष्टाचाराचे कामं केलेले तर त्यांची कुठलीही पाहणी न होता ते हा भ्रष्टाचार झालेला आहे आपण असं सिद्ध करून देऊ की लोक पैसा कमवण्यासाठी काही काही आपले शासनाचा जर लाभ घ्यायचा असेल तर आईबाप मरेल दाखवून तरी लाभ उचललेला आहे. आणि त्याच्यामुळं माझं असं म्हणणं आहे की हा झालेला भ्रष्टाचार आहे पानंद रस्त्यांचा याचा हा 100% सत्य आहे आणि त्याच्यामुळं वरिष्ठांनी किंवा बाकीच्यांनी याच्याकडे दुर्लक्ष न करता हे आंदोलन मोडीत कसं निघले हा याचा प्रयत्न न करता याच्यात दूध का दूध आणि पाणी का पाणी कसं होईल ते पाहिलं पाहिजे.
याच्यामध्ये तुम्ही अशी भूमिका मांडलेली आहे की हे प्रकरण जर खोटं असलं तर मी माझी जी प्रॉपर्टी ती शासनाला दान करेल.
हा, येऊ लागलो 5 मिनिटात. ये इथे जवळ आहे.
काय म्हणणं आहे याबाबत?
100% सत्य देऊन टाकेल.
काय नेमकं कसं?
हा हा, भेट.
माझ्या नावावर जी काय प्रॉपर्टी असेल,
हां,
महसूल विभागाची असेल, काही गाडी घोडं जे काय असेल, घर दार, ते मी शासनाला देऊन टाकेल.
जर हे प्रकरण खोटं ठरलं.
खोटं ठरलेलं.
महात्मा गांधी जयंतीच्या दिवशी या उपोषणाला सुरुवात झाली आणि उपोषणाला सुरुवात करत असताना सर्व गावकरी मंडळी, आम्ही स्वतःसुद्धा काही विषय त्यामध्ये असे होते की जे गावच्या दृष्टीने असेल किंवा तालुक्यामध्ये जो भ्रष्टाचार चालू आहे, काही गुप्तेदार हे आपली स्वतःची पोळी भाजून घेण्यासाठी त्या कुठल्याही कामाचा दर्जा न देता नुसते पैसे लाटण्यासाठी हा सगळा त्यांचा अट्टहास चालू आहे. त्याच्यावर जर कोणी आवाज उठवत असेल तर अशा व्यक्तीला सहकार्य करणं हे सर्वांचं आद्य कर्तव्य आहे. त्या अनुषंगाने आम्ही संतोष जाधव यांनी जे उपोषणाचा पवित्रा घेतला, आम्ही त्यांच्यासोबत त्या दिवसापासून आजपर्यंत आहोत. परंतु रात्री मी संभाजीनगर औरंगाबाद या ठिकाणी असताना मला फोन आला की बाबा इथं येऊन काही लोक शिवीगाळ करताय, जीवे मारण्याची धमकी देत आहे. मी तरी बाकीच्यांशी संवाद साधला, म्हणलं आता रात्रीची वेळ आहे, आता काही न बोलता आपण सकाळी त्याच्यावर सविस्तर चर्चा करू. परंतु हे कुठंतरी थांबलं पाहिजे, कारण अशा पद्धतीनं एखादा व्यक्ती जर कोणी आवाज उठवत असेल आणि त्याचा आवाज जर दाबण्याचा अशा पद्धतीनं प्रयत्न होत असेल तर हे योग्य नाही. आणि जर समजा कोणी अशा पद्धतीनं जर अतिरेक करत असेल तर त्याला तो कोणी असो त्याला त्या पद्धतीनंच उत्तर दिलं जाईल, एवढं मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो. आणि दुसरं म्हणजे आपण सर्वांनी या ठिकाणी, मी सर्वांना या ठिकाणी आवाहन करतो की आता थांबून चालणार नाही, त्याकरता प्रशासनाने या आंदोलनाची तात्काळ दखल घ्यावी, नसता हे आंदोलन आता तीव्र होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
हे उपोषण स्थगित झाले असले तरी सरपंच यांच्या सासऱ्याने उपोषणस्थळी येऊन उपोषणाला गालबोट लावल्याने ग्रामस्थ आणि उपोषणकर्ते यांच्यातर्फे पोलीस निरीक्षक संजय सहाने यांना तक्रार देण्यात आली असून या तक्रारीच्या अनुषंगाने कारवाई होईल का याकडे ग्रामस्थांचे लक्ष लागले आहे. यावेळी देण्यात आलेल्या तक्रारीवर उपोषणकर्ते तसेच जवळपास 30 ते 35 ग्रामस्थांच्या स्वाक्षऱ्या आहेत. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.